सावळे रूप बाई ह्या विठ्ठलाचे, सावळे रूप बाई ह्या विठ्ठलाचे, दिसते ग किती किती छान. भक्त गाती गुणगान, भक्त गाती गुणगान. आषाढी कार्तिकेला पंढरीला ग जाऊ, सोहळा त्या विठूचा डोळे भरून पाहू. आषाढी कार्तिकेला पंढरीला ग जाऊ, सोहळा त्या विठूचा डोळे भरून पाहू. टाळ मृदुंग हाती दिंड्या पताका हाती, टाळ मृदुंग हाती दिंड्या पताका हाती, डोईवर बिद्रावन किती छान. भक्त गाती गुणगान, भक्त गाती गुणगान. सावळे रूप बाई ह्या विठ्ठलाचे, सावळे रूप बाई ह्या विठ्ठलाचे, दिसते ग किती किती छान. भक्त गाती गुणगान, भक्त गाती गुणगान. वारीच्या सोहळ्यामध्ये साधू संतांची दाटी, वारीच्या सोहळ्यामध्ये साधू संतांची दाटी, वारकरी हे सगळे नाचती वाळवंटी, वारकरी हे सगळे नाचती वाळवंटी. पूजेची झाली घाई नाचती Sant ठाई ठाई, मुखाने घेऊ हरिनाम. भक्त गाती गुणगान, भक्त गाती गुणगान. सावळे रूप बाई ह्या विठ्ठलाचे, सावळे रूप बाई ह्या विठ्ठलाचे, दिसते ग किती किती छान. भक्त गाती गुणगान, भक्त गाती गुणगान. विठ्ठल विठ्ठल गजर घुमे कानी, विठ्ठल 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 गजर घुमे कानी, तल्लीन झाले भक्त दुमदुमली पंढरी, तल्लीन झाले भक्त दुमदुमली पंढरी. पाहिले रूप सुंदर त्या विठ्ठलाचे, पाहिले रूप सुंदर त्या विठ्ठलाचे, चित्ती लागो त्याचे ध्यान. भक्त गाती गुणगान, भक्त गाती गुणगान. सावळे रूप बाई त्या विठ्ठलाचे, सावळे रूप बाई त्या विठ्ठलाचे, दिसते ग किती किती छान. भक्त गाती गुणगान, भक्त गाती गुणगान, भक्त गाती गुणगान. धन्यवाद माऊली. जय हरी विठ्ठल.